नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात सुरुवातीला सुभेदार ट्रूथ अँड डेअर खेळत असतात. तेव्हा अर्जुन आणि चैतन्य मुद्दाम डाव प्रियावर येईल अशी बाटली फिरवत होते. जेव्हा डाव प्रियावर आला तेव्हा तिने ट्रूथ हा ऑप्शन निवडला. संधीचा फायदा घेत अर्जुनने तिला प्रश्न विचारला की जेव्हा तू सिनियरला भेटलीस तेव्हा तू त्याला कसं कन्व्हिन्स केलंस की तूच त्याची तन्वी आहेस. अर्जुनचा हा प्रश्न ऐकून प्रिया थोडी बावरते, पण पूर्णा आजी मात्र या प्रश्नाने नाराज झालेली असते. तेव्हा चैतन्य तिची समजूत काढतो, पण अर्जुनने आपल्याला असा प्रश्न का विचारला हेच तन्वीला कळत नसतं. तुझ्या गळ्यातलं लॉकेट माझ्या बाबांना दाखवलं, शिवाय आमच्या दोघांमधलं बॉन्ड हाच खरा पुरावा आहे. कारण मला बघितल्यावर माझ्या बाबांना लगेच समजलं की मीच त्यांची मुलगी आहे. मग ती मुद्दाम लाडात रविराज जवळ जाऊन बसते. अर्जुन आणि चैतन्य सर्वांच्या नकळत मेसेजद्वारे एकमेकांशी संवाद साधत असतात. चैतन्य अर्जुनला म्हणतो की ती खूप चॅप्टर आहे, तिने जाणूनबुजून जन्मखुणेचा विषय टाळला. त्यानंतर पुन्हा खेळायला सुरुवात होते. पुन्हा अर्जुन बाटली अशी फिरवतो की जेणेकरून प्रियावरच डाव येईल. सारखा सारखा आपल्यावरच का डाव हा प्रश्न प्रियाला पडतो, पण तरीही अर्जुन तिला मुद्दाम आपल्या घोळात घेऊन गंडावतो. नंतर अर्जुन प्रियाला डेअर देतो की तो जसा करेल तशीच मुवमेंट तिनेही करायची. प्रिया लगेच तयार होते. त्यानंतर अर्जुन वेगवेगळ्या हालचाली करू लागतो, तसेच ती कॉपी करते आणि एका पॉइंटला जाऊन अर्जुन मुद्दाम पद्मासनात बसतो. तेव्हा चैतन्य तिच्यावर लक्ष ठेवून असतो. जेव्हा प्रिया उजवा पाय वर घेते तेव्हा तिच्या पायावर जन्मखूण नसल्याचे चैतन्यला दिसते. आपण उजवा पाय वर केला आहे ही गोष्ट प्रियाच्या सुद्धा लक्षात येते, त्यामुळे ती लगेच आपला पाय खाली घेते. चैतन्य लगेच अर्जुनला मेसेज करून सांगतो की तिच्या पायावर कुठलीही जन्मखूण नाही. हे वाचून अर्जुनला मोठा धक्का बसतो. त्याचं काम झालेलं असतं. त्यानंतर सगळे गेम खेळत असतात. गेम झाल्यावर चैतन्य आणि अर्जुन एकमेकांशी बोलतात. चैतन्य म्हणतो, मी क्लिअरली तिचा पाय पाहिला आहे, तिच्या पायावर कोणतीही जन्मखूण नाही. त्यावेळी घरात ही कोण फ्रॉड तन्वी घुसली आहे, तिचा पर्दाफाश करायलाच पाहिजे असं अर्जुन ठरवतो.